आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील पिंपळदर ते मुंजवाड या 3 किलोमीटर रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली असून रस्त्यात साचलेल्या पाण्याच्या डबक्यातून मार्ग काढताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. याबाबत सविस्तर वृत्त असं की पिंपळदर ते मुंजवाड या 3 किलोमीटर रस्त्याची खड्ड्यांमुळे अत्यंत बिकट अवस्था झाली असून या रस्त्याने ये जा करणाऱ्या शालेय विद्यार्थी, या रस्त्यालगत शेतात घरे बांधून राहणाऱ्या शेतकऱ्यांना तसेच कामानिमित्त जाणाऱ्या मजुरांना रोजच तारेवरची कसरत करून जीव मुठीत घेऊन पाण्याने भरलेल्या खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतोय. रस्त्यात तयार झालेल्या पाण्याच्या डबक्यांमुळे रोजच छोटे मोठे अपघात घडत असून एखाद्या दिवशी मोठा अपघात घडून जीवितहानी होण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवली जाते. या रस्त्यालगत संपूर्ण बागायती जमिनी असून पावसाळ्यात शेतात पाणी जात जास्त झाल्यास हे पाणी रस्त्या साईडला बाहेर काढले जाते. त्यामुळे पावसाळ्यात या रस्त्यात नेहमीच पाणी साचलेले असते. या पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले असून रस्ता पूर्णपणे तुटून गेलाय. तसेच रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपे वाढलेली आहेत. या काटेरी झुडपांपासून वाचायचे की पाण्याने भरलेली खड्डे टाळायची या द्विधा मनस्थितीत नागरिक असतात. तसेच खड्ड्यांचा अचूक अंदाज येत नसल्यामुळे अपघात घडत आहेत. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची डागडुजी केलेली नाही. तसेच लोकप्रतिनिधींनी देखील याकडे डोळेझाक केली आहे. त्यामुळे या रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तरी लोकप्रतिनिधी व संबंधित विभागानं वेळीच लक्ष न घातल्यास आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी मत मागण्यासाठी येणाऱ्या उमेदवारांना विचारणा केली जाईल किंवा निवडणुकीवर बहिष्कार केला जाऊ शकतो, अशी शक्यता पिंपळदर व मुंजवाड शिवारातील शेतकऱ्यांनी आमच्या बागलाण वृत्तांताच्या प्रतिनिधींकडे व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.